नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण मराठी अध्यापनशास्त्रांमध्ये विचारलेले जे काही पी वाय क्यू क्वेश्चन्स आहेत त्या प्रश्नांचं विश्लेषण बघणार आहोत. सो जेवढे पण स्टुडंट्स लाईव्ह आहेत पटपट कन्फर्मेशन द्यायचं आहे, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, म्हणजे लगेच आपण सेशन स्टार्ट करूयात. ओके, बघा पहिला प्रश्न काय आहे, वर्गात मातृभाषा हद्दपार करणे हे पुढीलपैकी कोणत्या पद्धतीचे गुण वैशिष्ट्य आहे? थेट पद्धती, द्वैभाषिक पद्धती, व्याकरण भाषांतर पद्धती, आठ एकात्म पद्धती. सो बघा, वर्गात मातृभाषा हद्दपार करणे अर्थात मातृभाषेचा काहीच वापर न करता थेट जी भाषा मुलांना शिकायची आहे ती भाषा मुलांना शिकवली जाते, ह्यालाच काय म्हटलं जातं, थेट पद्धती म्हणजेच डायरेक्ट मेथड असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, थेट पद्धती म्हणजेच डायरेक्ट मेथड असणार आहे. सो डायरेक्ट मेथड म्हणजे काय असणार आहे, जी लक्ष्य भाषा आहे, जी भाषा आपल्याला शिकायची आहे ती मातृभाषेचा वापर न करता डायरेक्ट त्याच भाषेमध्ये शिकवलं जातं, म्हणजे मातृभाषेचा बिलकुल हस्तक्षेप त्या ठिकाणी केला जात नाही, यालाच काय म्हटलं जातं, थेट पद्धती असं म्हटलं जातं. ओके, नेक्स्ट बघा, शिक्षिका वर्गातील मुलांच्या कमकुवत श्रेणी येण्यामागची कारणे डॅश डॅश या प्रकारे शोधते. जर का म्हणजे मुलां मुलांमध्ये कोणत्या त्रुटी होत आहेत किंवा मुलांमध्ये काय कमी आहे किंवा कमकुवत जी श्रेणी येते ती श्रेणी येण्याची कारणं काय आहेत आणि त्याच्यावरती काय उपचार केला जाऊ शकतो या बाबतीत या ठिकाणी विचारलंय. मग बघा, उपचारात्मक चाचणी, नैपुण्य चाचणी, कामगिरीची चाचणी आणि या ठिकाणी काय दिलेलं आहे, क्षमता चाचणी असं दिलेलं आहे, बरोबर. मग कमकुवत श्रेणी मागील जी काही कारणं आहेत ती कारणं शोधणं आणि ती कारणं शोधल्यानंतर त्यांच्यामध्ये काय सुधारणा करता येईल याच्यावर उपाययोजना करणं, उपचार करणं म्हणजेच काय असणार आहे, उपचारात्मक चाचणी असणार आहे. पुढीलपैकी कोणत्या पद्धतीत असे मानले जाते की भाषा शिक्षण म्हणजे भाषेचे नियम पाठ करणे होय? आगम पद्धती दिलेली आहे, निगम पद्धती दिलेली आहे, ओके, संज्ञापन पद्धती दिलेली आहे, व्याकरण भाषांतर पद्धती दिली आहे. तर बघा, व्याकरण भाषांतर पद्धती ही एक अशी पद्धत आहे ज्या पद्धतीमध्ये काय केलं जातं तर सर्वप्रथम व्याकरणाचे जे काही नियम आहेत ते नियम पाठांतर केले जातात आणि त्यानंतर त्या व्याकरणाच्या नियमाचा वापर करून एका भाषेतून दुसऱ्या भाषेमध्ये काय केलं जातं, अनुवाद केला जातो, म्हणजेच ट्रान्सलेशन केलं जातं. सो याचा करेक्ट आन्सर काय असणार आहे, व्याकरण भाषांतर पद्धती असणार आहे. जेव्हा आपण एखादा मजकूर विशिष्ट माहिती मिळविण्यासाठी म्हणजे एखादा परिच्छेद आहे किंवा एखादा पर्टिक्युलर किंवा विशिष्ट अशी काहीतरी माहिती मिळविण्यासाठी एखादा मजकूर जर का आपण वाचत असू तर त्याला काय म्हटलं जातं, चाळून पाहणे, न्याहाळणे, भाकीत करणं, समीक्षा करणं. हे दोन ऑप्शन्स तर कम्प्लिटली रॉंग आहेत.
ओके, या ठिकाणी बघा चाळून पाहणे आणि न्याहाळणे. न्याहाळणे म्हणजे काय असणार आहे? स्कीमिंग असणार आहे. मग एखादा मजकूर किंवा एखादा परिच्छेद तुम्ही वाचताय किंवा एखादा काहीतरी तुम्ही वाचताय आणि ते वाचत असताना विशिष्ट माहिती मिळवण्यासाठी जर का तुम्ही वाचत असाल तर त्याला काय म्हटलं जातं? न्याहाळणे असे म्हटलं जातं. स्कीमिंग म्हणजे न्याहाळणे. पुढीलपैकी कोणती बाब व्याकरण शिक्षणाच्या संदर्भात बरोबर नाही असं म्हटलंय? व्याकरणिक नमुने स्वाभाविक संभाषणातून सादर करणे, व्याकरणाच्या नियमाचे ससंदर्भ उकल करणे, वास्तव जीवन सदृश संभाषणातून नमुने देणे, व्याकरण नियम पाठ करणे आणि सराव करणे. सो नेहमी लक्षात ठेवायचं आहे, व्याकरणाचे जे काही नियम आहेत ते नियम पाठ करणं, सराव करणं, एखादी गोष्ट रटणं हे काय असणार आहे? निगेटिव्ह विकल्प असणार आहे. सो व्याकरण शिक्षणाच्या संदर्भात बरोबर नाही तर बरोबर काय नसणार आहे? चौथा जो ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, पर्याय दिलेला आहे तो बरोबर नाही, कारण ह्याच्यात काय म्हटलंय? व्याकरणाचे नियम पाठ करणं आणि त्याचा सराव करणं दिलेलं आहे. ओके, भाषा मूल्यमापनाचे उद्दिष्ट म्हणजे काय? आता मूल्यमापन म्हणजे काय असणार आहे? एखाद्या एखाद्या विद्यार्थ्याची प्रगती कितपर्यंत झालेली आहे हे पडताळून पाहणं म्हणजे काय असणार आहे? मूल्यमापन असणार आहे. पण जेव्हा स्पेसिफिकली कोणतं मूल्यमापन म्हटलं जातं? भाषे भाषा मूल्यमापन म्हणजेच काय? भाषेचे मूल्यमापन जर का करायचे असेल किंवा भाषा मूल्यमापनाचं उद्दिष्ट काय असणार आहे हे तुम्हाला या ठिकाणी विचारलंय. सो प्रत्येक विद्यार्थ्याने त्याच्या सहपाठी विद्यार्थ्याच्या तुलनेत काय साध्य केलं आहे हे पाहणे, म्हणजे दोन विद्यार्थ्यांमध्ये आपल्या दोन विद्यार्थ्यांमध्ये तुलना करणं हे भाषा मूल्यमापनाचं उद्दिष्ट असू शकतं का? अजिबात नाही. त्याचे समग्र किंवा समाकलित मूल्यमापन करणं, विद्यार्थ्याची भाषिक कामगिरी, विद्यार्थ्यांचे भाषा प्रभुत्व पाहणे, म्हणजे जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याने एखाद्या भाषेवर किती प्रभुत्व मिळवलेलं आहे किंवा त्या विद्यार्थ्याची एखाद्या पर्टिक्युलर भाषेमध्ये किती भाषेचा विकास झालेला आहे हे पडताळून पाहणं म्हणजेच काय असणार आहे? भाषा मूल्यमापनाचं उद्दिष्ट असणार आहे. एका वर्गात तुम्ही प्रश्न न विचारता विद्यार्थ्यांना एक लहानसा मजकूर देऊन त्यांना प्रश्न तयार करण्यास सांगता, मग तुमच्या कृतीचे उद्दिष्ट कोणते? म्हणजे एक लहानसा मजकूर दिला आणि त्यांना आपण सांगतो की तुम्ही प्रश्न तयार करायचे, म्हणजे प्रश्नांची निर्मिती करायची, मग ह्या कृतीमागचं उद्दिष्ट कोणतं असणार आहे? अशी ऍक्टिव्हिटी किंवा अशी असा उपक्रम का करून घेतला जातोय? ओके, सो बघा, तुमच्या विद्यार्थ्यांना एक चांगला पेपर सेटर म्हणून घडविणे हा उद्देश असू शकतो का ह्या उपक्रमाचा, की विद्यार्थ्यांना एक चांगला पेपर सेटर बनवायचा आहे? नाही. प्रश्न काढणे या तुमच्या कामात विद्यार्थ्यांची मदत घेणं, म्हणजे प्रश्नपत्रिका आपल्याला तयार करावी लागते, त्या कामामध्ये विद्यार्थ्यांची मदत घेणं चुकीचं आहे.
प्रश्न काढणे किती जिकरीचं काम आहे याची विद्यार्थ्यांना जाणीव करून देणं. म्हणजे शिक्षक प्रश्नपत्रिका सेट करतात तर ते काम किती जिकरीचं आहे हे विद्यार्थ्यांना कळावं म्हणून विद्यार्थ्यांना प्रश्न तयार करण्यास सांगणे, हे उद्दिष्ट असू शकतं का ह्या उप म्हणजे ह्या उपक्रमामागचं? अजिबात नाही. तुमच्या विद्यार्थ्यांची विश्लेषण करण्याची क्षमता आणि कल्पकता विकसित करणे हे काय असणार आहे? मुलांना प्रश्न तयार करण्यास सांगणे हा जो काही या ठिकाणी उपक्रम दिलेला आहे किंवा कृती दिलेली आहे त्याचं हे उद्दिष्ट असणार आहे. क्लिअर आहे? कथेचा अभ्यास करताना पुढीलपैकी कोणती बाब वाचनादरम्यान उपक्रम ठरू शकते? म्हणजे वाचन सुरू आहे आणि वाचन सुरू असतानाच कोणता एखादा उपक्रम त्या ठिकाणी केला जाऊ शकतो हे विचारलं जातंय, बरोबर? वाचनादरम्यानचा उपक्रम. विद्यार्थी जोडीने परस्पर वाचतात, विद्यार्थी लेखकाच्या जीवनाविषयी चर्चा करतात, शिक्षक नवीन शब्दांचा अर्थ विचारतात. करेक्ट काय असणार आहे? वाचनादरम्यान उपक्रम म्हटलेला आहे, म्हणजेच विद्यार्थी कथा वाचत असताना केलेला जो काही उपक्रम आहे त्या उपक्रमालाच आपण काय म्हणणार? वाचनादरम्यानचा होणारा उपक्रम, म्हणजेच काय वाचनादरम्यानचा उपक्रम. मग बघा, विद्यार्थी कथेतील घटनांचा अनुमान लावण्यासाठी काय करतात? चर्चा करतात. हे काय असणार आहे? वाचनादरम्यानचा उपक्रम असणार आहे. क्लिअर आहे? आणि बाकीचे जे काही उपक्रम आहेत हे वाचनापूर्वीचे किंवा वाचनानंतरचे आहेत. एक श्रोता ऐकताना बघा काय म्हटलंय, एक श्रोता ऐकताना विशिष्ट माहिती, संबंध आदी आणि शब्दक्रमांची पद्धत ऐकतो, या प्रकारच्या ऐकण्याला काय म्हणता येईल असं या ठिकाणी विचारलंय. म्हणजे बघा, एक श्रोता ऐकताना पहिले काय करतो? विशिष्ट माहिती, संबंध आणि त्यानंतर शब्दक्रमांची पद्धत ऐकतो. मग हा जो काही प्रकार आहे तो प्रकार कोणता असणार आहे? क्रमिक प्रक्रिया तर नसणार आहे, अनुमानित प्रक्रिया सुद्धा नाहीये. ऊर्ध्वगामी प्रक्रिया आणि अधोगामी प्रक्रिया ह्या दोन प्रक्रियेपैकी आपल्याला एक काहीतरी आन्सर असणार आहे, बरोबर? मग लहान जे काही घटक आहेत, लहान घटकांवर आधी काय केलं जातंय? लक्ष केंद्रित केलं जातंय आणि त्यानंतर अर्थ लावण्याची प्रक्रिया केली जाते. मग ह्याला काय म्हटलं जातं? ऊर्ध्वगामी प्रक्रिया असं म्हटलं जातं. ऊर्ध्वगामी प्रक्रिया. तुम्हाला तुमच्या वर्गातील जास्तीत जास्त मुलांना सहभागी करून घ्यायचे आहे, यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीचा अवलंब कराल असं विचारलं आहे. जर का जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सहभागी करून घ्यायचं असेल तर कोणती मेथड बरोबर आहे? पाठांतर. पाठांतर करण्यासाठी मुलांचा सक्रिय सहभाग होऊ शकतो का? नाही. आदर्श वाचन नाही, सादरीकरण नाही. चर्चा, जेव्हा एखादी चर्चा आपण वर्गात घेतो तेव्हा त्या चर्चेमध्ये किंवा त्या चर्चासत्रामध्ये किंवा डिस्कशन मध्ये जास्तीत जास्त मुलं काय करू शकतात? सक्रिय सहभाग देऊ शकतात.
विद्यार्थ्यांना नवीन शब्दाचा अर्थ पाठ करायला लावण्याऐवजी त्यांना नवीन शब्द संदर्भ समजावून देणे यामधून अनेकदा विद्यार्थ्यांना संभ्रमित करते. जर का म्हणजे बघा एखाद्या शब्दाचा अर्थ पाठ करण्याऐवजी काय म्हटलंय, तो जो काही नवीन शब्द आहे त्याचा जो काही संदर्भ आहे तो समजून जर का आपण विद्यार्थ्यांना देत असू तर विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना म्हणजे संभ्रम होऊ शकतो का? नाही. शब्द नीट समजून घ्यायला मदत करते, घोकंपट्टी करण्यास उत्तेजन देते. चुकीचं आहे, कारण आपण अर्थ पाठ करायला नाही सांगत आहोत, तर आपण संदर्भानुसार अर्थ समजावून सांगतोय. वेळेचा अपव्यय आहे. करेक्ट काय असणार आहे? शब्द नीट समजून घ्यायला मदत होते, कारण एखादा नवीन जर का शब्द असेल त्याचा फक्त अर्थ पाठ करून चालत नाही, तर तो जो काही शब्द आहे तो संदर्भानुसार किंवा त्याचा प्रयोग कसा करायचा आहे, त्या शब्दाचा वापर कसा करायचा आहे हे महत्वाचं असतं. प्रत्येक अभ्यासक्रमात शिक्षणाचे फलित निष्पत्ती म्हणजेच आउटकम याचा उल्लेख असतो. याचा अर्थ काय असणार आहे? म्हणजे तुम्हाला काय विचारलंय, फलित किंवा निष्पत्ती म्हणजेच आउटकम जे असणार आहे त्याचा अर्थ काय असणार आहे? पाठ्यपुस्तकातील सामग्रीचा विचार करणं म्हणजे फलित असणार आहे का, आउटकम असणार आहे का? अभ्यासक्रमात शिक्षणाचं फलित, शिक्षणाचं एज्युकेशनचं जे काही आउटकम आहे ते सामग्रीचा विचार करणं असणार आहे का? नाही. वर्गातील मुलांच्या वर्तनात होणारे बदल, सर्व पाठ पूर्ण होणे, शिक्षकांच्या शिक्षण पद्धतीत बदल. फलित निष्पत्ती म्हणजे काय असणार आहे? वर्गातील मुलांच्या वर्तनात होणारे बदल. जेव्हा मुलं काहीतरी नवीन शिकतात, जेव्हा अधिगमाची प्रक्रिया होते, काहीतरी नवीन शिकलं जातं, अध्यापन केलं जातं, तेव्हा मुलांमध्ये काहीतरी बदल होतो, बरोबर? आणि त्या बदलालाच आपण काय म्हणतो? विकास असं म्हणतो. मग वर्गातील मुलांच्या वर्तनात होणारे बदल म्हणजेच काय असणार आहे? शिक्षणाचं फलित, ज्याला आपण काय म्हणतो? एज्युकेशनचा आउटकम. क्लिअर आहे? ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. गर्वित वर्गात आपल्या मित्रांसोबत हिंदीत गप्पा मारत होता. जेव्हा त्याच्या शिक्षकांनी हाक दिली तेव्हा त्याने इंग्रजीत उत्तर दिले. हे कशाचं उदाहरण आहे? म्हणजे गर्वित, हा बघा गर्वित काय, गर्वित नावाचा एक मुलगा आहे, तो मित्रांसोबत हिंदीमध्ये गप्पा मारत होता आणि जशी शिक्षिकेने त्याला त्याला हाक मारली त्याने इंग्रजीत उत्तर दिलं. मग ह्याला काय म्हटलं जातं? संदर्भानुसार किंवा जो काही आशय आहे किंवा जी काही परिस्थिती आहे त्याच्यानुसार भाषेचा उपयोग करणं, भाषेचा काय करणं, वापर करणं किंवा प्रयोग करणं. आणि ह्यालाच काय म्हटलं जातं? भाषा मिश्रण असं म्हटलं जातं. बोली किंवा समाज भाषा विज्ञान किंवा भाषा बदल असं म्हटलं जात नाही. बघा, एखादी व्यक्ती आधी एका कोणत्या तरी भाषेत बोलत असते कोणासोबत तरी आणि दुसरी व्यक्तीच येता त्या दुसऱ्या व्यक्तीसोबत दुसऱ्या भाषेमध्ये बोलतेय, म्हणजे ह्याला काय म्हटलं जातं? भाषा भाषा मिश्रण असं म्हटलं जातं. ओके, भाषा मिश्रण.
रडणे, हुंकारणे, बडबडणे ही सर्व कोणत्या स्तराच्या भाषिक विकासाची लक्षणे आहेत? आपल्याला माहिती आहे जेव्हा लहान मूल जन्माला येतं तेव्हा ते त्याला भाषा येत असते का? नाही, पण ते रडत असतं, रडण्यानंतर ते हुंकारणं शिकतं, त्यानंतर बडबडणं शिकतं, मग हळूहळू एक शब्द शिकतं, मग हळूहळू एक दोन वर्षांनी ते वाक्य बोलायला लागतं, बरोबर? मग बघा, भाषिक, पूर्वभाषिक, भावनिक, ससंदर्भ. ससंदर्भ चुकीचा आहे, भाषिक भावनिक नाही, पूर्वभाषिक येणार आहे. पूर्वभाषिक, पूर्वभाषिक विकासा विकासाचा जो काही स्तर आहे या स्तराची ही लक्षणं आहेत, रडणे, हुंकारणे, बडबडणे. क्लिअर आहे? पूर्वभाषिक, प्री लिंग्विस्टिक. भाषा शिक्षणाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? भाषा शिक्षण हे फक्त भाषिक पाठ्यपुस्तकं वाचून होते तर चुकीचं आहे. भाषा शिक्षणाला मुद्रित संपन्न, वाचन संपन्न वातावरणात वेग मिळतो. विज्ञान आणि गणिताच्या शिक्षणासाठी भाषा शिक्षणाची गरज नसते म्हटलंय, जे की चुकीचं आहे. विज्ञान शिकवायचं असू द्या, गणित शिकवायचं असू द्या, इतिहास किंवा भूगोल, एक कोणत्या ना कोणत्या विशिष्ट अशा कोणती ना कोणती भाषा त्या ठिकाणी लागते. कोणतीच भाषा नाहीये तर आपण शिकवणार कसं? कोणत्या ना कोणत्या भाषेचं सहाय्य त्या ठिकाणी घ्यावं लागतं कोणताही विषय शिकवायला. भाषा शिक्षण अनवधानाने होते, चुकीचं आहे. अनअवधानाने कसं होणार? अवधान लागतं भाषा शिक्षणासाठी. मग करेक्ट काय? भाषा शिक्षणाला मुद्रित संपन्न आणि वाचन संपन्न जर का वातावरण मिळालं तर त्या वातावरणामध्ये भाषा शिक्षणाला वेग मिळतो. हे स्टेटमेंट कसे आहे? अगदी बरोबर आहे. शिक्षक या नात्याने तुमच्या लक्षात येते की पाठातली भाषा ही विद्यार्थ्यांसाठी कशी आहे? कठीण आहे. जो काही चॅप्टर आहे त्याच्यातली भाषा, तुम्ही भाषा सोपी करता आणि तुमच्या विद्यार्थ्यांच्या अनुरूप आशयात काय करता? बदल करता. मग तुमची ही जी कृती आहे ही कृती म्हणजे काय असणार आहे? परीक्षण, अंगीकारणे, माध्यमांतर, मूल्यमापन. परीक्षण करणं म्हणजे व्हेरिफिकेशन करणं नाही, अडॉप्टिंग नाही येणार. मूल्यमापन केलं जाते का या ठिकाणी? म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याची प्रगती कित कितपत झालेली आहे हे या ठिकाणी व्हेरीफाय केलं जातंय का? नाही, म्हणजे मूल्यमापन नाहीये. ह्याला काय म्हटलं जातं तर माध्यमांतर असं म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या पाठाची जी काही भाषा आहे ती जर का डिफिकल्ट वाटत असेल तर साध्या सोप्या भाषेमध्ये काय करणं, तो पाठ विद्यार्थ्यांना समजावून सांगणं, त्यालाच काय म्हटलं जातं? माध्यमांतर असं म्हटलं जातं, अडॅप्टेशन. तुमचा जन्म आणि वाढ अशा गावात होते जिथे सगळी माणसं हिंदी बोलतात, बरोबर? बघा, म्हणजे एखाद्या व्यक्तीचा जन्म कुठे झालेला आहे? हिंदी भाषा बोलणाऱ्या गावामध्ये. सर्व लोक कोणती भाषेचा वापर करतात? हिंदी भाषेचा वापर करतात.
तुम्ही ही कुठल्याही शाळेत न जाता ती भाषा वापरू लागता. म्हणजे शाळेत तुम्ही गेला नाहीयेत, पण तुमचा जन्म ज्या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणची सगळी जी व्यक्ती आहे, जनता आहे, ती कशी आहे? हिंदी भाषिक आहे. मग ऑब्विसली कोणत्या भाषेचं अर्जन होईल या ठिकाणी? हिंदी भाषेचं अर्जन कराल, कारण तुम्हाला जो काही भाषिक परिवेश मिळतोय, वातावरण मिळतंय, ते वातावरण कोणतं मिळतंय? हिंदीचं वातावरण मिळतंय, हिंदी भाषेचं. मग लहानपणापासून हिंदी भाषा ऐकून श्रवणाने तुम्ही काय कराल? अनुकरण करून ती भाषा योग्य प्रकारे त्या भाषेचा प्रयोग करायला तुम्ही शिकाल, वापर करायला शिकाल, बरोबर? शाळेत न जाताच तुम्ही शिकलात. ओके, पुढे बघा. नंतर जेव्हा तुम्ही शाळेत जाता तेव्हा तुम्ही इंग्रजी, संस्कृत, हिंदी आणि उर्दू शिकता. आता तुम्ही धाराप्रवाह इंग्रजी बोलता. तुमची पहिली भाषा कोणती? बघा, जेव्हा शाळेत गेल्यानंतर तुम्ही काय काय शिकताय? इंग्रजी शिकताय, संस्कृत, हिंदी आणि उर्दू शिकता. आणि तुम्ही कोणती भाषा धाराप्रवाह बोलताय? धाराप्रवाह इंग्रजी भाषा बोलताय, बरोबर? तुमची पहिली भाषा कोणती असणार आहे? अशी भाषा ज्या भाषेचं अर्जन झालेलं आहे, म्हणजेच हिंदी भाषा असणार आहे, बरोबर का? चला, हे क्लिअर आहे का? ओके, नेक्स्ट बघा. शिकवत असताना तुमच्या लक्षात येते की पाठ्यपुस्तकात सुरुवातीला गाणी आणि चित्रकथा, सुरुवातीला गाणी आणि चित्रकथा आणि शेवटी मुळाक्षरे आहेत. मग भाषा शिक्षणात या प्रकारच्या व्यवस्थेचा पुरस्कार कोणती पद्धती करते? म्हणजे बघा, पाठ्यपुस्तकात सुरुवातीला काय दिले आहेत? गाणी दिली आहेत, चित्रकथा दिलेल्या आहेत आणि शेवटी काय दिलेले आहेत? मुळाक्षरे दिली आहेत. याचाच अर्थ आधी संपूर्ण गाणी किंवा चित्रकथा शिकवली जाते आणि नंतर छोट्या छोट्या गोष्टी शिकवल्या जातात, म्हणजे मुळाक्षरे शिकवली जातात. मग याच प्रकाराला काय म्हटलं जातं? टॉप टू डाऊन अप्रोच असं म्हटलं जातं, म्हणजेच अधोगामी पद्धती असणार आहे. कोणती असणार आहे? अधोगामी. जर का जर का मुळाक्षरापासून आपण वाक्य शिकतोय किंवा गाणी चित्रकथा शिकतोय तर ते ऊर्ध्वगामी मध्ये गेलं असतं. पण इथे काय म्हटलंय? आधी विद्यार्थ्यांना गाणी शिकवली जात आहेत किंवा चित्रकथा दिले पाठ्यपुस्तकामध्ये आणि शेवटी मुळाक्षरं दिलेली आहेत. म्हणजे एका मोठ्या घटकाकडून सूक्ष्म घटकाकडे जातोय आपण, त्याच्यामुळे हे काय म्हणणार आपण ह्याला? अधोगामी पद्धती असं म्हणणार, अधोगामी पद्धती. भाषा शास्त्रीय क्षमता विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मदत करते? भाषा शास्त्रीय क्षमता असं म्हटलेलं आहे. भाषेची शास्त्रीय क्षमता विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मदत करते? इंग्रजीचा अधिकाधिक वापर करण्यास चुकीचा आहे.
व्याकरण दृष्ट्या सदोष असूनही ओघवते बोलण्यात चूक. व्याकरण दृष्ट्या बरोबर किंवा चूक वाक्यरचना ओळखण्यात या ठिकाणी भाषा शास्त्रीय क्षमतेचा वापर होतो की म्हणजे व्याकरणिक दृष्ट्या एखादी वाक्यरचना चुकीची आहे का बरोबर आहे हे तुम्ही आयडेंटिफाय करू शकता. पुढे बघा काय दिलंय, भाषेचा योग्य वापर केव्हा आणि कसा करायचा ते जाणण्यास. आता ह्या ठिकाणी बघा, हे दोन्ही जर का तुम्ही पर्याय पाहिले तर ते पॉझिटिव्ह आहेत, पण सर्वात जास्त पॉझिटिव्ह हा असणार आहे. कारण बघा भाषेचा योग्य वापर, योग्य वापर म्हटलं की ती व्याकरणिक दृष्ट्या योग्य असली पाहिजे. भाषेचा योग्य वापर केव्हा आणि कसा करायचा ते जाणण्यास, म्हणजे हा विकल्प ह्याच्यात येतोय, म्हणजे हे करेक्ट आहे. शिक्षिका वर्गात वास्तव जीवनातील छत्री, रेनकोट, स्क्रू ड्रायव्हर सारख्या वस्तू आणते. ती मुलांना दोन तीन वाक्यात वस्तूंचं वर्णन करण्यास सांगते. तिने वर्गात आणलेल्या वस्तूंना तांत्रिक दृष्ट्या काय म्हणता येईल? सो एखादी गोष्ट विद्यार्थ्यांना शिकवत असताना म्हणजेच अध्यापन करत असताना ज्या काही प्रत्यक्ष स्वरूपामध्ये ज्या काही वस्तू आणल्या जातात, वास्तव जीवनातील ज्या काही वस्तू आणल्या जातात आणि त्यानंतर अध्यापन केलं जातं, तर त्या पद्धतीला काय म्हटलं जातं? रेलिया असं म्हटलं जातं. भाषा आदान, शैक्षणिक साधने किंवा यंत्र असं म्हटलं जात नाही. ह्याला काय म्हटलं जातं? येस, रेलिया असं म्हटलं जातं. म्हणजे खऱ्या वस्तू मांडणं. शाळेत जाणार असल्यामुळे राजू आज खूप खुश आहे. कुटुंबातील तो शाळेत जाणारा पहिला आहे. त्याच्या कुटुंबातील कोणीही, अगदी आई वडील सुद्धा कधीही शाळेत गेले नव्हते. मग राजू हा कोणत्या प्रकारचा विद्यार्थी आहे? राजू हा कोणत्या प्रकारचा विद्यार्थी? अल्पसंख्याक आहे, दुसऱ्या पिढीचा, परिघा बाहेरचा. बघा कुटुंबातलं कोणीच अजूनपर्यंत शाळेत गेलं नाही, ती म्हणजे तो जो राजू आहे असा पहिला व्यक्ती आहे जो की शाळेत जातोय, बरोबर? म्हणजे पहिल्या पिढीचा राजू हा कोणत्या प्रकारचा विद्यार्थी असणार आहे? पहिल्या पिढीचा विद्यार्थी असणार आहे. विद्यार्थ्यांनी प्रश्न सामूहिकपणे सोडवावे, जोडीने किंवा गटातून, हे कोणत्या पद्धतीचे महत्वाचे वैशिष्ट्य आहे? संरचनात्मक संरचनात्मक पद्धती, वर्तनवादी पद्धती, समग्र भाषा पद्धती. समग्र भाषा पद्धती संपूर्ण भाषा संदर्भासहित शिकण्यास काय करते, फोकस देते त्याच्यावरती, बरोबर? पण संभाषणात्मक भाषा अध्यापन ह्याचा करेक्ट आन्सर काय असणार आहे? संभाषणात्मक भाषा अध्यापन. कारण विद्यार्थी ह्या ठिकाणी प्रश्न सोडवित आहेत, पण ते कसे सोडवत आहेत? समूहाने. जेव्हा एक ग्रुप आहे, एक जोडीने सोडवतायत किंवा गटातून किंवा एखादा समूह दिलेला आहे पाच जणांचा, चार जणांचा, ते प्रश्न सोडवताना आपापसात संवाद करतात, विचार विमर्श करतात आणि त्याच्यानंतर प्रश्न सोडवतात, बरोबर? सो संभाषणात्मक भाषा अध्यापन.
शिक्षिका विद्यार्थ्यांना पाणी या विषयावर परिच्छेद लिहायला सांगते. विद्यार्थी ते विज्ञान आणि समाज विज्ञानाच्या वर्गात काय शिकले यावर चर्चा करतात आणि नंतर परिच्छेद लिहायला सुरुवात करतात. हे कशाचं उदाहरण आहे? संरचनात्मक पद्धती, वापरातील भाषा, विज्ञानाची भाषा, सं सॉरी संज्ञापनात्मक पद्धती दिलेली आहे, चुकीचे. करेक्ट काय असणार आहे? अभ्यासक्रमापलीकडे जाणारी भाषा, अभ्यासक्रमापलीकडे जाणारी भाषा. शिक्षिका वर्गात सामूहिक चर्चा, सवंगडासोबत चर्चा याचे वर्गात आयोजन करते. म्हणजे इन शॉर्ट सामूहिक चर्चा केली जाते किंवा सवंगडासोबत चर्चा केली जाते. ती उच्चारण आणि स्पेलिंग याकडे फारसं लक्ष देत नाही. ती कोणत्या पद्धतीचा अवलंब करते? मग उच्चारण कसं आहे, स्पेलिंग कसे आहे याकडे ती काय करते, फारसं लक्ष देत नाहीये. पण ती त्या ठिकाणी ती काय करते, चर्चासत्र घेते सवंगड्यांसोबत, म्हणजे जे वर्गातले स्टुडंट्स आहेत त्यांचा चर्चासत्र घेते, बरोबर. मग ती कोणत्या पद्धतीचा अवलंब करते? संरचनात्मक, ऐच्छिक, पारंपरिक. करेक्ट काय असणार आहे? रचनात्मक. करेक्ट काय असणार आहे? रचनात्मक पद्धत. वर्गात काळ ही संकल्पना शिकविण्यासाठी तुम्ही एकाच माणसाचा एक पंधरा वर्षापूर्वी काढलेला आणि एक नुकताच काढलेला फोटो वापरता. तुम्ही चर्चेला सुरुवात करून त्याचे आत्ताचे आणि मागचे दिसणे, त्याच्या सवयी यावर बोलता. तुम्ही कशाचा वापर करता? ओके, तुम्ही कशाचा वापर करता? मग या ठिकाणी बघायचंय कशाचा वापर करता? नियमाधारित व्याकरण, निर्देशित व्याकरण, संरचनात्मक व्याकरण, शिक्षण शास्त्रीय व्याकरण. सो ह्याचा जे करेक्ट आन्सर असणार आहे ते काय असणार आहे? या ठिकाणी काय केलं जातंय म्हणजे काय शिकवायचंय विद्यार्थ्यांना, पण काय शिकवण्यासाठी संदर्भ दिला जातोय, उदाहरणं दिली जातात, म्हणजे संदर्भ आणि उदाहरणं देऊन त्यांना एखादा पर्टिक्युलर घटक शिकविला जातोय, त्यालाच काय म्हटलं जातं? शिक्षणशास्त्रीय व्याकरण असं म्हटलं जातं. शिक्षणशास्त्रीय व्याकरण. प्रदूषण या विषयावर अभ्यास ठरवताना तुम्ही कोणती गोष्ट सर्वात अगोदर करायला पाहिजे? वस्तुनिष्ठ प्रश्नांची रचना, परिचयात्मक प्रश्न तयार करणे, विषयांचे वारंवार वाचन, हे तर चुकीचं आहे. अध्यापन सामग्रीची निवड. बघा, प्रदूषण या विषयावर अभ्यास ठरवताना कोणती गोष्ट केली पाहिजे? सर्वात पहिले प्रदूष प्रदूषणाशी संबंधित म्हणजे जे काही पूर्वज्ञान असतं त्या पूर्वज्ञानाशी संबंधित जे काही असतील ते वस्तुनिष्ठ प्रश्नांची काय करणं, रचना करणं, हे या ठिकाणी काय असणार आहे, जास्त महत्वपूर्ण असणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचं पूर्वज्ञान या ठिकाणाहून काय करू शकतो आपण, वस्तुनिष्ठ प्रश्नांनी चेक करू शकतो आणि मग पुढे प्रदूषण हा जो काही टॉपिक आहे हा आपण त्यांना शिकवू शकतो. क्लिअर आहे?
जेव्हा भाषा कोणत्याही पद्धतशीर सरावाशिवाय नैसर्गिकपणे शिकली जाते तेव्हा तिला डॅश डॅश असे म्हणतात. शिकणं म्हणतात का त्याला? अजिबात नाही. शिकणे म्हणजे काय असणार? जे शाळेत जाऊन तुम्ही शिकता, बरोबर. पांडित्य, स्वीकार्यता. करेक्ट काय असणार आहे? आत्मसात करणं. त्याला हिंदीमध्ये अर्जन असं म्हणतो. एखादी भाषा आत्मसात करणं, स्वाभाविकरित्या आत्मसात होतीये. मग जेव्हा भाषा कोणत्याही पद्धतशीर सरावाशिवाय नैसर्गिकपणे सहज स्वाभाविक पद्धतीने शिकली जाते त्याला आत्मसात करणं असं म्हटलं जातं. पुढचा क्वेश्चन बघा काय दिलाय, मुले उत्तम प्रकारे भाषा शिकतात. केव्हा शिकू शकतात मुले उत्तम प्रकारे भाषा? त्यांना मोकळेपणा वाटत नाही. जर त्यांना मोकळेपणा वाटत नसेल तर ती मुले उत्तम प्रकारे भाषा शिकू शकतात का? नाही. त्यांना उत्तम पाठ्यपुस्तक मिळते. जर का त्यांना खूप चांगला दर्जाचं पाठ्यपुस्तक दिलं तर त्यांच्यामध्ये जो काही भाषेचा विकास आहे तो चांगला होईल का? किंवा मुले उत्तम प्रकारे भाषा शिकू शकतात का? नाही. त्यांचे शिक्षक ओघवते बोलतात, चुकीचे. त्यांना प्रेरणा मिळते. जेव्हा मुलांना प्रेरणा मिळते तेव्हा मुलं काय करू शकतात? उत्तम प्रकारे भाषा शिकतात. क्लिअर आहे? ओके, सो जर का तुम्हाला सेशन आवडलं असेल तर सेशनला लाईक करा, शेअर करा. ओके, सो स्टॉप करूयात. Bye bye, take care.